सोबतच एन एस एस अधिकारी, प्राध्यापक वर्ग, शिक्षक कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू भगिनी, सर्वांना नमस्कार. आज आपण या ठिकाणी संविधान दिन साजरा करतो आहोत. हा पंच्याहत्तरावा आहे, म्हणजे संविधान अर्पण करून पंच्याहत्तर वर्ष आता पूर्ण होत आहेत. या अनुषंगानं या पंच्याहत्तर वर्षामध्ये आपल्याला संविधान किती कळालंय, आपल्यापर्यंत संविधान किती पोहोचलंय, या अनुषंगानं थोडक्यात बोलतो मी, कारण संविधान ही फार व्यापक अशी कन्सेप्ट आहे, म्हणून थोडक्यात बोलतो. सर्वप्रथम इंग्रजांच्या तावडीतून, गुलामीतून मुक्त करणाऱ्या या देशातल्या हजारो लाखो लोकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं आणि या देशाला मुक्त करून भारताच्या लोकांच्या स्वाधीन केलं. त्या सर्वच लोकांना, आपल्या पूर्वजांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे संविधान अंमलात येण्यापूर्वी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक वाक्य म्हटलं होतं की हे संविधान मी देशाला अर्पण करतो आहे. हे करीत असताना एवढं सांगू इच्छितो की संविधान कितीही चांगलं की कितीही वाईट असलं तरी देखील हे चांगलं की वाईट हे सिद्ध त्यावरून होईल की राबवणारे लोक कसे आहेत. संविधान वाईट जरी असलं पण राबवणारे लोक चांगले असतील तर संविधान चांगलं सिद्ध होईल. आणि संविधान यंत्रणा जी असते त्याच्यावर त्या गोष्टीचं इंटरप्रिटेशन, त्याचा अर्थ लावत असतात. म्हणून आजच्या प्रसंगी मी फक्त दोन तीन मुद्दे सांगतो. संविधान राबवणे म्हणजे काय? मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा, आजचे भारत देशाचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? निवडणूक आयुक्त माहीत नसेल, मी सांगतो तुम्हाला. या देशामध्ये निवडणूक आयुक्त म्हटल्यानंतर फक्त टी एन शेषन यांचं नाव येतं. याचं कारण काय आहे? टी एन शेषन यांनी एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णवला पंच्याण्णव शहाण्णवला हे दाखवून दिलं की निवडणूक आयुक्ताला काय अधिकार असतात. जेव्हा लोकसभेची निवडणूक लागते त्यावेळेला सर्व अधिकार हे ते निवडणूक आयुक्त आणि राष्ट्रपती यांना असतात. त्या टी एन शेषननी आजची जी आहे ना निवडणूक प्रक्रिया, ही जी सुटसुटीत सुरळीत जी केली आहे त्यात त्यांचं फार मोठं योगदान आहे टी एन शेषनचं. ते म्हणायचे अख्ख्या इंडियात कुठेही गडबडी झाली तर मॅच फिर से खेला जाएगा.
इतके कडक त्या निर्बंध लादले की खर्च किती करावा, प्रचार कसा करावा, कधीपर्यंत करावा, त्याच्यानंतर जर कोणी केला तर त्याच्यावर गुन्हा दाखल. म्हणजे अनेक नियम त्यांनी घालून दिले आणि त्यामुळं आज आपल्यासमोर जी निवडणूक प्रक्रिया दिसतीये ती त्याचा परिणाम आहे. म्हणूनच राबवणारी यंत्रणा, एक माणूस टी एन शेषन सारा देश हलवू शकतो आणि त्या माणसाला संविधानानं तेवढे अधिकार पण दिलेले आहेत. फक्त तो त्याला कळतं की नाही, तो राबवतो की नाही याच्यावर डिपेंड आहे. त्यानंतर मला असं सांगा, कारण तुमच्या परिचयाचं सांगतो, आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या एस पीचं नाव काय? एस पी एस पीचं नाव काय?
संग्राम पाटील.
संग्राम पाटील आहेत का? ते ठाणेदार आहेत आपले. याचा अर्थ माहीत नाही, दोष तुमचा नाही. फक्त या जिल्ह्यामध्ये मला वाटतं अजून असतील, कृष्णप्रकाश सर, तुम्ही नाव ऐकलं?
हो.
कृष्णप्रकाश कृष्णप्रकाशने दाखवून दिलं होतं की एस पी काय असतो. या जिल्ह्यामध्ये कृष्णप्रकाशने पॉवर काय असते एस पीची ती दाखवून दिली होती. आणि तेव्हापासनं आपण पाहतोय या जिल्ह्यामध्ये काळ्या पिवळ्यामध्ये आठ लोक प्लस एक, नाही तर पूर्वी काय होतं, काळ्या पिवळ्यामध्ये तीस तीस लोक बसायचे, तीस तीस लोक. सत्य असत्य एक आहे, तीस तीस लोक बसायचे, काही लोक टपावर बसायचे. त्याने ती सवय लावून दिली. इतके कडक नियम केले, जर दहावा माणूस सापडला तर गाडी जप्त, ड्रायव्हरचं लायसन कॅन्सल. आणि मग ते लोकांना सवय लागली. त्या माणसाने अनेक चांगल्या गोष्टी केल्या, त्यामुळं कृष्णप्रकाश यांचं नाव आपण स्मरणात ठेवतो. बरं, संविधान लागू झालं एकोणीसशे एकोणीसशे पन्नासला, आता पंच्याहत्तर वर्ष होत आहेत. खरं म्हणजे संविधान लागू झाल्याबरोबर देशाचा नारा काय पाहिजे होता? जय संविधान. तो नारा आला नाही. नारा कोणता आला? जय जवान जय किसान. जवानाविषयी सन्मानच आहे, किसानाविषयी सन्मानच आहे, तो आपला आत्माच आहे. पण संविधान, ज्या संविधानावर देश चालणार आहे, इंग्रजांनी सोडल्यानंतर जो देश ज्या सूत्रावर चालणार आहे ते सूत्र लोकांपर्यंत पोहोचलंच नाही तर लोक त्याचा आदर कसा करतील? नाही करणार ना. मग त्याच वेळेला जय संविधान, जय जवान, जय किसान. आता नारा कोणता आहे? जय जवान जय किसान. आपल्या कलामानी म्हटलं जय विज्ञान, एकदम बरोबर आहे. जय जवान जय किसान जय विज्ञान. आता जय संविधान. खरं म्हणजे जय संविधान अजून चार नंबरला पण आलंच नाही, जे एक नंबरला पाहिजे होतं.
एकोणीसशे पन्नास पासूनच जर या देशातल्या साऱ्या नागरिकांना हे कळलं असतं की हे संविधान आहे, यात आपला हक्क हा हक्क आहे, हे आपलं हे कर्तव्य आहे. हक्क आणि कर्तव्य लोकांना कळत नाही तोपर्यंत संविधानाचा अर्थ प्राप्त होत नाही. आजही बऱ्याचशा लोकांना असं वाटतं संविधान बाबासाहेब बुद्ध लोक, असं नाही ते. संविधान हा देश आहे, त्यातल्या कलमानं देश चालतो. पण लोक हा लो दोष लोकांचा नाहीये, लोकांपर्यंत पर्क्युलेट झालं नाही. मग राबवणारे I A S E Z Khobragade ते कलेक्टर होते, त्यांनी संविधान वाचूनच त्यातच संविधानाचा प्रचार केल्याशिवाय संविधानाची अंमलबजावणी चांगली होणार नाही हे हेरलं. आणि त्यांनी दोन हजार आठला संविधानाची ओळख म्हणून शाळा आणि कॉलेजमध्ये ही जी प्रास्ताविका आहे की नाही, ही प्रास्ताविका ही दोन हजार आठला आलेली आहे. आणि आपल्या महाविद्यालयामध्ये आपण आठ पासूनच हे कार्यक्रम घेतोय. अजूनही बऱ्याच ठिकाणी संविधानाची जागृती फारशी झालेली नाही. लोक घेतात बी तर फॉर्मॅलिटी म्हणून घेतात, टिकमार्क म्हणून घेतात. आपल्या महाविद्यालयामध्ये आपण जेन्युअनली घेतलेली आहे. आपण दलित वस्त्यांमध्ये जाऊन त्या लोकांना तुमचे हक्क काय आहेत, कर्तव्य काय आहे, संविधान काय आहे हे सांगितलेलं आहे. म्हणजे आपण तो प्रयत्न करतोय प्रामाणिकपणानं. मग ई झेड खोब्रागडे साहेबांनी संविधान वाचून संविधानाची अंमलबजावणी व्हावीसाठी हे प्रास्ताविका दर शाळे शाळेमध्ये वाचन, त्याच्यावर कार्यक्रम, त्याच्यावर स्पर्धा, म्हणजे मग लोक वाचतील, हळूहळू त्यांना कळेल अरे संविधानामध्ये तर आम्हाला हा हक्क आहे, मला तो हक्क आहे, हे साधारण कळेल. आणि दोन हजार आठला हे सुरू झालं आणि एक एप्रिल दोन हजार दहाला तुम्हाला कल्पना नसेल, जे संविधानावर स्पष्ट म्हटलेलं आहे की या देशातल्या प्रत्येक वय वर्षे सहा ते चौदा ज्याचं वय असेल त्या साऱ्या मुलांना फ्री अँड कंपल्सरी एज्युकेशन दिलं गेलं पाहिजे. याचा अर्थ काय, एक एप्रिल दोन हजार दहा पर्यंत या देशाने ते इम्प्लिमेंट केलं नाही, राबवलं नाही. अनेक वाड्यावस्त्यांवर मुलं अशिक्षित राहायचे, त्यांना शिक्षण नव्हतं. तो त्यांचा हक्क आहे आणि देशानं देणं त्याचं कर्तव्य आहे, है की नाही? मुलांचा तो हक्क आहे, तो गरीब असो श्रीमंत असो, आणि देशानं दिलंच पाहिजे, हे कंपल्सरी आहे. हे तेव्हा लागू केलं. तुमच्या टिशांवर, आता आमच्या टिशांवर नाही, आमच्या टिशीवर आमच्या वडिलांचं नाव आहे, तुमच्या टिशीवर तुमच्या आईचं नाव असेल, आहे ना? हे तेव्हा झालेलं आहे. म्हणजे संविधान हे राबवा असं सांगावं लागतं, मग त्या ठिकाणी अरे हो हो असं पण आहे, आणि मग ते करतात. आता तुमच्या टिशावर आईचं पण नाव आहे. म्हणजे या देशामध्ये जेवढा पुरुष श्रेष्ठ आहे तेवढी स्त्री पण आहे, है की नाही? जर तुमच्या नावासमोर फक्त वडिलांचं नाव असतं याचा अर्थ काय, स्त्रीला काही महत्व नाही, है की नाही? तर संविधानात ते दिलेलं आहे, या देशामधला प्रत्येक माणूस आणि प्रत्येक स्त्री ही समान आहे. तुम्हाला कल्पना असेल नसेल, अं, हे ना अमेरिका, अमेरिका देश, अमेरिकेमध्ये काळे गोरे असे लोक आहेत. तिथल्या काळ्या लोकांना एकोणीसशे पासष्ट पर्यंत मतदानाचा अधिकार नव्हता. एकोणीसशे पासष्ट पर्यंत बाबासाहेब आंबेडकरांनी, आपल्याला माहिती आहे, त्यावर मी बोलणार नाही, कारण हजारो जाती या देशात आहेत. पहिली जात स्त्रीचीच आहे. स्त्रीला नेहमीच बॅकडोर ठेवलेला आहे. मी म्हणतो म्हणून नाही, सत्य आहे की नाही? शिक्षणापासून वंचित किंवा कारभारामध्ये त्याचा हस्तक्षेप नाही. स्त्री कायम पडद्यामागे राहिलेली आहे. त्या स्त्रीला पुरुषांच्या बरोबरीनं ज्या जाती मागास आहेत त्यांना एका स्ट्रोकमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिला. आणि त्या अधिकारामुळं तुम्ही गरीब असा, स्त्री असा, कोणी असा, तुम्ही आणि देशातला टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी सर्व तुमच्या मताची किंमत त्यांच्या मताची किंमत सारखीच आहे. तुम्ही पण एक मत देऊ शकता, ते पण एक देऊ शकतात आणि दोघांची किंमत सारखीच आहे, है की नाही? या अर्थानं तुम्ही मी जरी गरीब असलो तरीही आपली किंमत अडाणीसोबत सारखीच आहे. आणि त्यामुळं आमचा जीव तुटतो की लोकांनी हा मताचा अधिकार मिळाला कसा हे जाणून घेतलं पाहिजे. काय होतं, याचा अभ्यास नसल्यामुळं आपण ते पाचशे रुपयात विकून टाकतो, हजार रुपयात विकून टाकतो. असं नाही ना. अरे ज्या स्त्रियांना कुठं स्थान नव्हतं त्या स्त्रियांना हा अधिकार दिला, त्या स्त्रियांनी किमान नाही हा फार अमूल्य अधिकार आहे, आपण तो विकला नाही पाहिजे, हे केलं पाहिजे. पण नाही, अभ्यास नाही ना. हा दोष तुमचा नाही, मी जरी बोलत असलो तरीही हे या पॉलिसी मेकर्सनी, राज्यकर्त्यांनी लोकांपर्यंत हे ठासून सांगितलं गेलं पाहिजे की हे अधिकार मिळाले कसे, तर लोक जागृत होतील. नाही तर मग काय होतं, पाचशे रुपयामध्ये हे मत घ्या, नाही का? तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा एवढाच आहे, भारताचं संविधान कुठल्या जातीपुरतं, धर्मापुरतं, प्रांतापुरतं, भाषेपुरतं मर्यादित नाही. खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर ज्या समाजातून आले त्या समाजावर हजारो वर्ष अत्याचार झाला हे कोणी नाकारू शकत नाही. पण बाबासाहेबांच्या संविधानामध्ये कुठल्याही जातीचा, धर्माचा बदला ही भावना नाही, सर्वांना समान न्याय देण्याची भावना आहे. कारण हे कुठं थांबलं पाहिजे ना. पहिले त्यांनी अत्याचार केला, आता आपण करायचा, पुन्हा ते करतील, म्हणजे काय, डोळा फोडला तर डोळ्याचा बदला डोळा, असं करता करता जगात डोळे उरणार नाहीत ना. कोणी डोळा जरी फोडला त्याला माफ करून ठीक, हरकत नाही, ही भावना असली पाहिजे. आणि तीच भावना बाबासाहेबांची होती की चला आमचा निर्णय झाला असेल हरकत नाही, आता आपण त्यांना समान आणू, समान प्रगती करायला संधी देऊ. कसं असतं, टॅलेंट, बुद्धी ही सर्वांमध्ये असते, फक्त संधी दिल्या गेली पाहिजे. संधी भेटली की मग तो गरीब असो का श्रीमंत असो, तो त्याच्या क्षमतेनुसार प्रगती करेल. फक्त ती संधी या संविधानाने दिलेली आहे. आज त्याचा कोणी फायदा घेत कोणी नाही घेत. म्हणून संविधान हे सर्वांसाठी आहे, सर्वांच्या हिताचं आहे. आपण जेवढं ते वाचू, जेवढं समजून घेऊ, तेवढं आपला तर विकास आहेच, आपल्या समाजाचा आहे आणि सर्वात मोठा आपल्या देशाचा आहे. एखाद्या समाजानं देशाविषयी नाक जर मुरडलं असेल तर त्या समाजाची लोकसंख्या जी आहे ती काय करते, त्यांची शक्ती बुद्धी ही देशाच्या हिताला बाधा पोहोचते. म्हणून हा देश आपला आहे, या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे. जर देश आपला असेल, देशानं एवढे सारे अधिकार दिलेत, त्यासोबत कर्तव्य पण आहेत, हे जाणले पाहिजे. आणि जेव्हा आपण कर्तव्य जाणू ना, त्यावेळेला आपला देश हा नंबर वन होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. फक्त एक उदाहरण सांगतो. इसवी सनापूर्वी बिहार, उत्तर प्रदेश, ओरिसा हे राज्य जगात टॉपवर होते. म्हणजे मानव विकास इंडेक्स, आपण म्हणतो human development human development index. आज जे आहे ना उत्तर प्रदेश मागास, बिहार मागास, ओरिसा मागास, एकेकाळी जगात हे टॉप होतं. यांचं दरडोई उत्पन्न खूप होतं, आज ते मागास आहेत, आज ते मागास आहेत. आता पुढारलेलं कोण आहे? एस डी आय कुणाचं जास्त आहे? महाराष्ट्र, केरला, पंजाब सध्याचा आहे. जर या लोकांचं भान हरवलं तर उद्या ह्याचा पण बिहार व्हायला वेळ लागणार नाही, नाही का? आप-, आपण पहिले पुढारलेलो नव्हतो, आता झालो, आता हे आपण टिकवलं पाहिजे, वाढवलं पाहिजे. तसं देशाचं पण आहे. एकेकाळी आपला देश जगामध्ये देशाचं एकतीस पर्सेंट जी डी पी होतं, जी डी पी ज्याचं इकॉनॉमिक्स कळत असेल, एकतीस टक्के जगाच्या मध्ये आपलं जी डी पी होतं. आता किती आहे? आपला एस डी आय जगाच्या एकशे चौतीसाव्या नंबरवर आहे, एकशे चौतीसाव्या नंबरवर, जो एकेकाळी एकतीस टक्के असणारा टॉप होता. मग आपण पुन्हा जर टॉप बनत असेल, ते तुमचं माझं कर्तव्य आहे. आपण त्या राज्यकर्त्यांना दोष देऊन काय मजा नाही. तुम्ही आम्ही जागे आहोत, आपण जागा होणं गरजेचं आहे, तर हा देश टॉपमध्ये येईल. म्हणून या प्रसंगी माझं लांबलेलं भाषण म्हणा, कारण संविधान हा इतका व्यापक विषय आहे की कोणत्या दिशेला गेलं तर तिकडे पुष्कळसं बोलता येतं, म्हणून जास्त न लांबवता आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं आपण या संविधानाला घरी न्या, वाचा, समजून घ्या, कर्तव्य काय आहेत, हक्क काय आहेत, आपल्यासाठी तरतुदी काय आहेत समजून घ्या आणि विकास करा. म्हणजे तुमचा विकास म्हणजे देशाचा विकास. अशा पद्धतीनं आपण देशाच्या विकासाला हातभार लावला पाहिजे एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो. नमस्कार.